अस्सल गावरान पद्धतीचं झणझणीत आणि तर्रीदार mutton कुणाला आवडत नाही. आपण बऱ्याच वेळा अशा हॉटेलमध्ये जातो की तिथे एकदम छान गावरान पद्धतीचं mutton आणि भाकरी मिळते. तर आज मी तुमच्याबरोबर अशी रेसिपी शेअर करत आहे ज्या रेसिपीमध्ये आमच्या भागात म्हणजे आम्ही नगरकडचे आहोत तर त्या भागामध्ये मस्त जे काळं mutton बनवलं जातं काळ्या मसाल्याचं, त्या मटणाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान ऑथेंटिक अशी रेसिपी आहे, चवदार आहे, थोडंसं झणझणीत असणार आहे आणि टेस्ट तुम्ही विचाराल तर अप्रतिम अशी आहे. तर रेसिपीला सुरुवात करणारच आहोत. तर आज आहे संडे आणि त्यामुळे मी विचार केला की चला आज मस्त असं गावरान पद्धतीचं mutton बनवूया आणि त्यासाठी मी mutton आणून घेतलेलं होतं आणि इथे तुम्ही बघू शकता साधारणतः एक किलो एवढं हे mutton आहे आणि ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे सगळ्यात पहिली आपली स्टेप आहे ती म्हणजे mutton आपण आधी उकडून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा काही लोकं भाजीमध्ये मसाल्यामध्ये डायरेक्ट mutton उकडून घेतात, परंतु मला असं वाटतं की कधी कधी ते शिजलं प्रॉपर जात नाही, त्यामुळे mutton आहे तर प्रॉपर शिजवलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी इथे मी चमचाभर तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक किलो mutton घातलेलं आहे, थोडंसं मीठ आणि हळद घालायची आहे आणि पाच ते सहा मिनटं चांगलं हे परतून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो की mutton तेलामध्ये परतून घेण्याऐवजी लगेच त्यामध्ये पाणी घालतो आणि मग ते चांगलं टेस्टी होत नाही किंवा त्या आतमध्ये त्याची टेस्ट जात नाही. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तेलामध्ये आधी चांगलं mutton पाच ते सात मिनिटं परतवून घ्या आणि चांगलं ते परतलं की त्यामध्ये मग नंतर गरम पाणी तुम्हाला हवं तेवढं उकड जशी काढायची आहे त्या पद्धतीने पाणी कमी जास्त घालून आपल्याला ते mutton शिजवायचं आहे. आणखीन एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे ती म्हणजे mutton आपण परतल्यानंतर पाणी जे घालणार आहोत ते पाणीसुद्धा गरम हवं, ज्यामुळे mutton बऱ्याच वेळा काय होतं नाही तर आकसलं जातं आणि ते वातड होतं, शिजल्या चांगलं जात नाही. त्यामुळे गरम पाण्यातच आपल्याला ते काय करायचं आहे, पाणी घालूनच ते शिजवायचं आहे किंवा शिट्टी काढायची आहे त्याला. आता साधारणतः चार शिट्ट्या मी काढणार आहे, तर पहिले मीडियम गॅसवर एक शिट्टी आणि त्यानंतर तीन शिट्ट्या मंद आचेवर. तोपर्यंत इकडे शिट्टी होते तोपर्यंत मी कांदे भाजायला ठेवलेले आहेत, कारण गावरान पद्धतीचं mutton जेव्हा आपण बनवतो तेव्हा कांदे छानसे असे लालसर भाजून घ्यायचे आहेत. आणि खोबरंसुद्धा तुम्ही गॅसवर अशा पद्धतीने कांद्यासोबत भाजू शकता, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की खोबरं ते जास्त जळलं जातं आणि मग त्याचा कडवटपणा भाजीला येतो. त्यामुळे मी असं थोडंसं काळसर, फार नाही पण थोडंसं गोल्डनपेक्षा जास्त कलर येईपर्यंत त्याला थोडासा परतून घेते आणि इथे थोडंसं तेल घालून मी जरा परतून घेतलेलं आहे, बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आमच्या भागामध्ये जनरली बाजरी घातली जाते, आणखीन चांगला कलर यावा आणि आपला जो रस्सा असतो त्याला दाटसरपणा यावा यासाठी तर थोडीशी बाजरी मी घेतलेली आहे. तुमच्याकडे बाजरी नसेल तर बाजरीचं पीठ वापरू शकता, इव्हन पीठ आणि बाजरी दोन्ही नसेल तर डाळी जी हरभऱ्याची डाळ असते ती तुम्ही यामध्ये थोडीशी साधारणतः एक टेबलस्पून घालू शकता. त्यानंतर हिरव्या दोन मिरच्या, लसूण आणि आलं मी थोडंसं परतून घेणार आहे यामध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जो कांदा आपण भाजून घेतलेला आहे तो मी यामध्ये पुन्हा एकदा थोडासा परतून घेणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा चुलीमध्ये मस्त असा कांदा भाजतो तेव्हा तो पूर्ण सगळ्या बाजूने भाजला जातो, आतपर्यंत भाजला जातो. परंतु गॅसवरचं जे कांदा भाजण्याची प्र प्रक्रिया आहे ती थोडीशी आतमध्ये थोडं मला असं वाटतं की कच्चा राहतो आणि त्यामुळे मी इथे काय करणार आहे, तेलामध्ये तो कांदा परतून घेणार आहे आणि कांदा परतला की कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत मी आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. कोथिंबिरीच्या ज्या काड्या असतात त्याने याला चव खूप छान येते. तर इथे संपूर्ण भाजीसाठी मी साधारणतः दोन मीडियम साईजचे कांदे आणि अर्धा कप किसलेलं खोबरं वापरलेलं होतं. आता आमच्या भागात जी पद्धत आहे ती जनरली सुक्या खोबऱ्यासोबतच ग्रेव्ही बनवली जाते, परंतु आपण मालवण साईडला बघितलं तर ओला खोबऱ्याचा वापर केला जातो. आता इथं सुकं मिश्रण जे होतं ते मी आधी थंड करून मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर आता हे घालून थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे तेल आणि आज मी मातीचं भांडं वापरत आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. मला बघायचं होतं याची टेस्ट कशी येते. तर तेल घेतलेलं आहे साधारणतः तीन टेबलस्पून. थोडंसं मटणाला तेल जास्त लागतं आणि आपला मसाला तुम्ही बघू शकता मस्त एकदम छान असा फाईन वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक आपल्याला वाटायचा आहे, ज्यामुळे आपला जो रस्सा आहे मटणाचा तो खूप छान होतो. तर आता हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, ज्यामुळे जी टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे आणि त्यासाठी ते काम मी माझ्या नवरोबाला दिलेलं आहे आणि त्यांना खूप छान असा मसाला परतता येतो पेशन्सने. तोपर्यंत मी थोडंसं दुसरं काम करत होते. तर आजचा हा जो काळा मसाल्याचं हे वाटण आहे याला आणखीन जास्त चवदार बनवण्यासाठी आजच्या या मटणासाठी आपण वापरणार आहे महाराष्ट्रातील लातूर येथील स्पेशल असा माऊलीचा काळा मसाला आणि अतिशय उत्तम असा काळा मसाला आहे. बावीस प्रकारचे खडे मसाले वापरून हा मसाला बनवला जातो आणि यामध्ये गुंटूर मिरचीचा वापर केला जातो. सोबतच यांचा स्पेशल असा नॉनव्हेज गरम मसाला सुद्धा आहे आणि तो सुद्धा एकदम चवदार आहे. आता इथे हा जो तुम्ही काळा मसाला बघत आहात तो आपण आजच्या आपल्या मटणासाठी वापरणार आहोत आणि हा मसाला घातल्यानंतर तुम्हाला दुसरा कुठलाही मसाला घालण्याची गरज पडत नाही. फक्त याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण एकदा तुमच्या लक्षात आलं की हा जो काळा मसाला आहे हा आणि माऊली स्पेशल गरम मसाला हा, हे दोन्ही मसाले वापरून उत्तम mutton तयार होतं. तर आज आपण अर्धा किलो मटणाचा रस्सा इथे बनवत आहोत आणि त्यासाठी दोन चमचे इथे मी काळा मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा माऊली स्पेशल गरम मसाला घेतलेला आहे. अतिशय उत्तम मसाला आहे. जर हा तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून घर बसल्या फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला मिळेल आणि हा मसाला तुम्ही वापरू शकता.
आणि शिवाय हा जो मसाला आहे तुम्ही व्हेजिटेरियन रेसिपीसाठी सुद्धा वापरू शकता, जिथे तुम्हाला काळ्या मसाल्याची भाजी बनवायची असेल तिथे. तर आता या ग्रेव्हीसाठी इथे जे आपण आधी वाटण परतून घेतलं त्यामध्ये दोन चमचे मी काळा मसाला माऊली स्पेशल आणि एक चमचा माऊली स्पेशल गरम मसाला, थोडीशी हळद आणि आता मीठ घालून हे चांगलं परतवणार आहे. मीठ आपण आधी जे mutton शिजवून घेतलेलं होतं त्यामध्ये सुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे इथे थोडंसं बेतानेच घालायचं आहे. हा मसाला चांगला परतला, मस्त असं तेल सुटलं की आता यामध्ये थोडंसं आपण आधी याला पाच एक मिनटं थोडीशी वाफ काढून घेऊयात, म्हणजे छान आणखीन तेल सुटेल. आणि त्यानंतर मग जी मटणाची उकड आहे ती उकड आपण यामध्ये घालणार आहोत. तर साधारणतः मी शिजवताना एक किलो mutton शिजवलेलं आहे, परंतु आता इथे मी अर्धा किलोच mutton जे आहे ते यामध्ये घालणार आहे. आणि सोबत जो पिवळा रस्सा त्याचा तयार होतो किंवा उकडीचा रस्सा असतो तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे, त्याने याची चव जी आहे ती आणखीन छान होते. तर जेव्हा मी माऊलीचा काळा मसाला वापरून हे mutton बनवलं तेव्हा इतकं म्हणजे बोटं चाटत राहावू आपण अशी टेस्ट झाली होती या काळ्या मसाल्याची किंवा काळ्या वाटणाची, आणि खूप छान mutton झालं होतं. तर नक्की तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, एकदा मसाले ऑर्डर करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि बाकी डिटेल्स तर मी स्क्रीनवर पण दिले होते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. आता इथे मटणाची उकड घालून हे चांगलं परतवून घेतलेलं आहे पुन्हा एकदा, आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. तोपर्यंत आपण एका बाजूला पाणी गरम करून घेऊयात, कारण आता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. कारण हा जो मटणाचा काळा रस्सा असतो तो थोडासा पातळ असेल तर प्यायलासुद्धा खूप छान लागतो. आणि आमच्या भागामध्ये लोकं असं मस्त पितात, जर पातळ रस्सा असेल तर तो प्यायला छान लागतो, ठसका लागत नाही. आणि त्यामुळे इथे पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पुन्हा एकदा सांगते, पाणी भाजीमध्ये घालताना, रस्स्यामध्ये घालताना गरम करून घाला, जेणेकरून त्याची चव छान राहते. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बघा मस्त अशी तर्री आलेली आहे. म्हणजे तुम्हाला हे बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटणार आहे. जे नॉनव्हेज लवर आहेत ते तर नक्की ही रेसिपी ट्राय करतीलच. तर अशा प्रकारे एकदा काळा रस्सा बनवून बघा, तुम्हाला नक्की नक्की आवडेल. आणि त्यात हे स्पेशल मसाले वापरून तर चव त्याची एकदम दुप्पटच होते. तर इथे तुम्ही बघू शकता mutton पण अगदी छान शिजलेलं आहे. तीन ते चार शिट्ट्या मी याला दिल्या होत्या आणि अगदी व्यवस्थित हे mutton शिजतं. तरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त तरी आलेली आहे. काही लोकांना अशा तर्रीवाल्या भाज्या खूप आवडतात, तर तर्री मस्त आलेली आहे. आणि तरी येण्याचं कारण एकच असतं की मसाला चांगला परतला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे हे mutton आपलं इथं काळं mutton, माऊली स्पेशल काळं mutton आपण म्हणू शकतो, रेडी आहे. सर्व करते आहे भाकरीसोबत, भातासोबत, फुलक्यासोबत किंवा तुम्हाला चपाती आवडत असेल, नान आवडत असेल तर त्याबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. खूपच छान झणझणीत असं आहे, टेस्टी आहे. तर रेसिपी ट्राय करा, नॉनव्हेज लवरपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.